हसून गा, हसून खा, हसून बोल, या सगळ्या गोष्टी हसून या शब्दाखाली अंडरलाईन करा. म्हणून दाद्या तुझं असलं वय पाहता याच्या अगोदर भेट झालं, तू आता काय खाऊन आला तू नेमकं? खरंच ना बाबा, आपल्या नेहमी तालमीत राहत होतो. निवृत्ती राया, अशीच निवृत्तीनाथाची ज्ञानोबा तुकोबाची कृपा तुझ्यावर राहो बरं का. तुझ्या जीवनाला असं कलंक लागू नये, अशाच पद्धतीची भरभराटी आम्हाला पाहायला मिळो, आनंद वाटतो. कुणाला तरी चांगलं म्हणण्याचं धाडस सुद्धा लय मोठी गोष्ट असते महाराज. सध्या तीच एक गोष्ट कमी पडते जगामध्ये. चांगल्याला चांगलं म्हणायची बोंबे आणि वांगल्याला नाव ठेवायची बोंबे. जाणत्यांना कळल. मुद्दा ऐका. या असलेल्या कथेचं रसपान मला असा अंदाज आहे की गेल्या वर्षी सुद्धा बाबा आपण घेतला होता. गुरुजी, गेल्या वर्षी सुद्धा आपण कथेचं रसपान म्हणजे कथा ऐकली होती का नाही? तुम्ही तर बोला माय, मी जरा बाहेर आहे थोडा कीर्तनापुरता. मोठ्यान म्हणजे हा असं ऐकली होती ना? <laughs> आनंद आहे. आणि याही वर्षी खर तर या कथेच्या पाठीमागचं रहस्य बामखेडेकर मी तुम्हाला नक्कीच माझ्या शब्दात मांडता येईल त्या पद्धतीनं प्रयत्न करतो. बघा, ही कथा 21व्या क्रमांकाची कथा पार पडली आपल्या गावात. कितव्या क्रमांकाची? बाळांनो सावधान बसा तुम्ही. हा, किती क्रमांकाची? एकावर दोन 22. ऐका, तर पहिल्या 2 ते 3 कथा ऐका बाळांनो, शांत बसा, शांत बसा. पहिल्या 2 ते 3 कथा ज्यांच्या संकल्पनेतून या कथेचा प्रारंभ झालाय. ऐका, 108 कथेचा संकल्प आहे. श्री गोकुळ निवास ट्रस्टच्या माध्यमातून या असलेल्या कथेचा संकल्प तयार झालाय आणि या असलेल्या ट्रस्टचे सर्वेसर्वा या असलेल्या या संकल्पनेला पुढं आणि अव्याहतपणे चालू ठेवणारे, स्वतःच्या मनाशी ते संकल्प बिंबला आणि तो संकल्प साकार करण्याचं स्वप्न ज्यांनी उराशी बाळगलं, आम्हा सर्वांचे जीवलग गोप्रेमी हिंदू धर्मभूषण गोरक्षक श्री हरिभक्तपरायण शंकरजी भाऊ मसलकर आदरणीय दादांकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा गड्या. चांगले संकल्प रुजवण्याकरता मनही तेवढ्याच ताकदीचं असावं लागतं.
ऐऱ्या गैऱ्याच्या मनात हे संकल्प येत नाही आणि त्यातल्या त्यात हा धार्मिकतेचा संकल्प आहे. श्रीमद भगवत कथेचा 108 कथा करायच्या आहे आणि याच असलेल्या तोलामोलामध्ये जो एक मित्र आमच्या भाऊंना मिळाला होता, श्री हरिभक्त परायण परमपूजनीय नाव घेताना सुद्धा आमचा कंठ दाटून येतो महाराज. कुणी त्यांना बघितलं असेल, कुणी नसनही पाहिलं, पण आमच्या या ज्येष्ठ श्रेष्ठ वारकरी मंडळींना त्यांचं ज्ञात आहे, त्यांचं नावही ज्ञात आहे, त्यांचं कर्तृत्वही ज्ञात आहे. गेल्या 1-1.5 वर्षापूर्वी आमच्या एका मित्राचा घात झाला आणि त्या मित्राचं नाव आहे बघा श्री हरिभक्तपरायण वैकुंठवासी उद्धव दादा कोरडे. यांच्या या असलेल्या 3 कथा यांनी सुरुवातीच्या केल्या बघा. भाऊंना दादा कथा करायला असले की नियोजनाला चिंताच नसरात, सरळ अगदी भावासारखा, अगदी मित्रासारखा आणि मग मात्र गुरुसारखा प्रेरणा देणारा मार्गदर्शक शिक्षकासारखा असा सुंदरसा चांगला असलेलं व्यक्तिमत्व या भाऊंना या जीवनामधून गमवावं लागलं. अजूनही त्या असलेल्या गेल्याची छटा अजूनही भाऊंच्या चेहऱ्यावरती नेहमी आम्हाला दिसत राहते. श्रीहरी भक्तपरायण आदरणीय उद्धव दादा आमचाही खूप चांगला मित्र होता. आमच्या श्रीराम बाबांच्याही जवळचे माणसं होते, सुदाम बाबांच्याही जवळचे माणसं होते, आमच्या साबळे गुरुजींचा तर जवळचा मित्र होता. आदरणीय सर्वांच्या लाडकं व्यक्तिमत्व, पण चला नाविलाज होता. तदनंतर त्यांच्याही पश्चात ही भगवंताचं कार्य आहे, हे कार्य कुठंतरी खंडित होऊ नये म्हणून एक भगवंताने त्याच तोलामोलाचं व्यक्तिमत्व आमच्या परिसरातली अत्यंत वारकरी संप्रदायाचं तोलामोलाचं रत्न अत्यंत कुबेर गेवराईकर आणि वृंदावनवासी श्री हरिभक्तपरायण आम्हा सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व आदरणीय कथाव्यास रामेश्वरजी दादा कुबेर दादांकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा गड्या. गोड व्यक्तिमत्व आहे, मूर्ती लहान आहे, कीर्ती महान आहे. किती सुंदर कथा केली, बरोबर आहे की नाही? का काही नाराज आहे तुम्ही? तुम्ही मला सांगून द्या ना मग. असं तुमचा चेहरा सांगतोय गोड आनंद. आम्हाला पैशाची लय गरज नसते हो, तुमच्या चेहऱ्यातील आशीर्वाद बाहेर पडले की त्याच्यावर जगणं लय काही मस्त होऊन जातं. पैसा कोण कोणाला आणि किती देणार आहे देऊन देऊन. पण चला ऐका, गोड पूजनीय महाराजांच्या असलेल्या नाही तर कथा झाल्यानंतर भाऊ कोणी थांबत नाही, नाही थांबत. कथा झाली की आपलं आपलं उचललं की, पण इथं तसं नाही. आदरणीय महाराज, आदरणीय भाऊ अत्यंत हिरिरीनं सर्वांच्या पुढं राहून या गोष्टी करत राहतात. इथं आल्यानंतर त्यांच्या घरी बसलो, ते आदरणीय बकाल दादालाही धन्यवाद, ज्यांची संपर्क नेहमी साथ होत राहिला. आदरणीय श्री हरिभक्तपरायण बकाल गुरुजी, बकाल सर, आपणालाही मनोभावे वंदन करतो. ज्येष्ठ श्रेष्ठ गावातील अजूनही कार्यकारी मंडळी आहे, तरुण मंडळी आहे, सर्वांना मनोभावे वंदन करतो. बघा साऊंड सिस्टम गोड लागली आहे, छत्रपती साऊंड सिस्टीम. आम्हा सर्व असलेल्या वारकऱ्यांचं जीवन या साऊंड सिस्टीमवरती बरंच अवलंबून राहतं. त्यापैकीच महाराष्ट्र लेवलवर काम करणारी एक साऊंड सिस्टम या महाराष्ट्रामध्ये काम करते. आमचं अत्यंत जिवलग, अत्यंत लाडकं व्यक्तिमत्व आणि महाराज म्हणूनही असलेलं व्यक्तिमत्व श्रीहरी भक्तपरायण गणेश दादा मेथे जवखेडाकर. गोड गोड एकदा आमचा दादा करताही टाळ्या वाजवा गड्या, आनंद आहे. त्यानंतर कथेच्या समवेत सोबत असलेले सर्व गायक गुणीजन वर्ग, अभिषेक दादा असतील, मला वाटतं बाबासाहेब महाराज असतील, मला वाटतं अजून bawaskar Maharaj, Shiva Maharaj bawaskar, आदरणीय दादांनाही मनोभावी वंदन. काय चालू आहे काय माहित त्यांचं, लाईव्ह करते का कट करते, करा काय तरी. आदरणीय किशोर दादा, आपण कीर्तन करायचं ठरवलं तर या मंडळीच्या असलेल्या सहयोगातून संध्याकाळ करील पहा, पण तेवढं करणार नाही. 1 वाजेच्या 2-5 मिनिटं मागं पुढं घडी पाहू नका, ज्यावेळेस संपेल त्यावेळेस वेळ तो झालेला असेल. ऐका दादांनो, गोड आपणा सर्वांना मनोभावे अत्यंत ताकदीचे आणि तोलामोलाचे या असलेल्या संप्रदायाची सेवा करणारे हे व्यक्तिमत्व आहे बरं का. त्यामुळं आनंद तर आपण घेतलायच. नेहमी संकीर्तनाला सोबत असलेलं व्यक्तिमत्व आमचं लंगोटी यार श्री हरी भक्तपरायण, आपल्या भागातील सोपानजी महाराज जाधव, गोड व्यक्तिमत्व आहे. परमार्थ कार्य असलं की हिरिरीनं आनंदाने पुढं असतं लेकरू, त्यामुळं आपणालाही धन्यवाद. सेवेला सुरुवात करतोय. गुरुजी, काला म्हटलं की काही अभंग ठरलेले.